नमस्कार सर्वांना. आजचा माझा इथे टिफिन ना रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये मी शेपूची भाजी बनवली आहे, जी की मूग डाळ टाकून बनवली, माझी भरपूरच फेवरेट आहे. आणि स्पेशल अशी दही कढी बनवलेली आहे. कशी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. एकतर मला दोनच व्यक्तींच्या कड्या आवडतात हातच्या, एकतर माझी सासूबाई आणि आई. तर मी ते वेगळ्या पद्धतीत बनवले. त्यासाठी तेल घेतले कढईमध्ये, जिरं मोहरी टाकले, अर्धा चमचा चणा डाळ टाकले, थोडेसे शेंगदाणे टाकलेत आणि अर्धा चमचा मेथीदाणे टाकलेत. ह्यांना अशी फोडणी फोडणी दिली आणि तडतडवली. त्याच्यानंतर मग हिंग टाकलेलं आहे. एकदम सिंपल अशी पद्धत आहे, एकदम झटकेपट होऊन जाते. मिरची आवडीनुसार टाकू शकतो, मी एकच मिरची घेतलेली आहे. आणि परत एकदा परतवून घेतलं आहे.
थोड्या सेकंदसाठी
हे परतवल्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्ताही टाकू शकतो, माझ्याकडे नव्हता म्हणून मी तो स्किप केलेला आहे. त्याच्यानंतर मग पालक स्वच्छ धुवून चिरून मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. पुन्हा पालक ना परतवून घेतला हलकासा थोड्या सेकंदसाठीच पुन्हा, आणि मग त्याला झाकण ठेवून ना थोडा एक दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. ताकाची असो किंवा दह्याची कढी असो, मला स्पेशली सासूबाईंची जी टिपिकल पद्धत आहे तीच आवडते आणि आईची एकतर थोडी फॅन्सी पद्धत आहे ती आवडते. या दोनच व्यक्तींच्या मी कढी आवडीने पिते. भातावरती भाताबरोबर खाण्याची ते वेगळीच गोष्ट आहे. तर इथे दही घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, मोठी वाटी होती, तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन घेतलेले आहे आणि व्यवस्थितपणे फेटून घेतलं. पण ह्याच्याने ना फेटलं जातच नव्हतं, त्याच्यामुळे मग ह्याला मी साईडला ठेवला आणि रवी घेतला आणि रवीने छानपैकी घुसळून घेतलं. म्हणजे ताक माझ्याकडे नव्हतं, नाही तर मी मोस्टली ताकाचीच कढी बनवते, झंझटच होत नाही ते घुसळण्याचं. तर बेसन आहे ते मी पूर्ण गुटळ्या मिक्स म्हणजे फोडून घेतल्या, गुटळ्या राहिल्या नाही पाहिजे. कढी आहे ना भाताबरोबर किंवा चपातीबरोबर वगैरे पण आपण घट्टसर ठेवली तर चपातीबरोबर पण खाऊ शकतो, पण भाताबरोबर अप्रतिम लागते. तर इथे आता पालक थोडाफार शिजला आहे, पालकला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही. मग त्याच्यामध्ये मी जे मिश्रण रेडी केलेलं ना दह्या आणि बेसनचं ते ॲड केलं. आणि आता ह्याचा मेन जीव आहे तो म्हणजे ही तडका पॅनमध्ये दिलेली फोडणी, तडका बाउलमध्ये सॉरी. त्याच्यामध्ये भरपूर सारी लसूण घेतले मी, मिरची घेतले एक आणि कढीपत्ता, थोडीशी हळद टाकले आणि मसाला टाकला आहे थोडासा कलरसाठी, जास्त नाही टाकला आहे. आणि मस्तपैकी ह्याला गरम गरम जे कढी उकळते ना त्याच्यामध्येच मी आता तडका दिला आहे. हा एवढा तडका छान बसतो ना की म्हणजे कढीची रंगतच चेंज होऊन जाते पूर्ण. थोडंफार कठीण जातं एक्सप्लेन करायला, कारण की ही कढी झालेलीच खूप छान. तर जेव्हा जेव्हा आता पालक येईल ना तेव्हा अशी पंधरा दिवसांनी तरी बनली जाईलच कढी. सध्या ना गरमीचासुद्धा सीझन चालू आहे आणि पालक तर थंडच आहे, त्याचसोबत दही किंवा ताक हे कॉम्बिनेशनच बेस्ट आहे. तर ह्या कढीची चव विचाराल तर आंबट गोड तिखट अशी लागते, भन्नाट चव लागते.
ह्याच्यामध्ये आपण ना सुकी मिरचीसुद्धा फोडणीसाठी देऊ शकतो, छान दिसते आणि ला खाण्यासाठी नाही, फक्त दिसण्यासाठी छान दिसते. तर ह्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि थोडीशी ना साखर टाकणार आहे. साखरेच्या ऐवजी थोडंसं गूळही टाकू शकतो. आणि एक मिनटासाठी पुन्हा उकळून घेणार आणि कढी रेडी आहे घट्ट अशी. खूपच अगदी कमी वेळेमध्ये ही कढी बनून जाते आणि टेस्टला तर विचारूच नका, मी भरपूर तारीफ करते, म्हणजे प्रशंसा खूपच करते. तर हे संडेचं थोडंफार स्वीट होतं ते सुद्धा दिलेलं आहे. शेपूची भाजी आहे टिफिन बॉक्समध्ये आणि ही आजची स्पेशल कढी, भातसुद्धा आहे. आणि आज रवा केक आणलेला होता, तो रवा केक स्नॅक्ससाठी दिलेला आहे आणि त्याचबरोबर कंपल्सरी देते ते फ्रूट आहेत. आजचा टिफिन माझा इथे रेडी झालेला आहे. मला संध्याकाळसाठी थोडा विचारही करावा लागणार आहे, कारण की भाजी शेपूची आहे ती कमीच होते, कोणतीही पालेभाजी कमीच होते. तर सगळं आवरून मी निघाले माझ्या ऑफिसला. नेहमीच मी प्लॅटफॉर्मला गेल्यानंतर म्हणते पाच मिनटं आधी आहे, मी एकदम राईट टाईमला आहे, नेहमीच असतं. पण आज ना माझी ट्रेन आलेलीच होती आणि जो डब्बा समोर दिसेल तिथेच आम्ही चढलो गेलो आणि माझ्या दोन तीन फ्रेंडसुद्धा होत्या. तर ठाणे गेल्यानंतर आम्हाला सीटच नव्हती, तर मग बसलो आम्ही खालतीच. आणि हा प्रवास खूप छान आहे, खालती बसून पूर्ण हवा लागते. मला तर खाली बसायलाच आवडतं जास्तीत जास्त, कारण की फ्रेश वाटतं अगदी आणि बसून मांडी घालून तो प्रवास मस्तच वाटतो. ज्या फ्रेंडसुद्धा होत्या त्यांनासुद्धा आम्ही थोडाफार व्हिडिओ कॉल केला, कारण की आम्ही तुमच्याच ट्रेनमध्ये आहेत पण डब्बा चेंज आहे. ऑफिसमध्ये गेल्यानंतर भरपूर शी भरपूर सारी कामं झाली आणि मग संध्याकाळच्या वेळेला नाश्ता आला. पण नाश्ता असा आला की एवढी भूक लागलेली की खाऊन घेतला आणि मिरच्या फक्त राहिलेल्या आहेत, कारण की हा फेमस दादरमधला बटाटा श्रीकृष्ण बटाटा वडा आहे. तर खूपच मला तो मिरचीबरोबरच खाल्ला जातो आणि खूप छान लागतो. चला मग आता निघण्याची वेळ आलेली आहे. माझं सर्व काही आता आवरून झालेलं आहे, नाश्ता करून झाले आणि लगेच निघणार. एक दिवसाचं जे चक्रव्यूह आहे ते असंच असतं. सकाळी उठा, डबे बनवा, पॅक करा, ऑफिसला निघा, जा ऑफिसमध्ये कामं करा, संध्याकाळी पुन्हा काय ती चटरपटर थोडीफार कामं झाली की निघा परत बॅगा उचलून ट्रेन पकडा आणि मग परत ती घरची कामं. हे न संपणारं चक्रव्यूह आहे, त्याची सवय झा लागून गेलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा कंटाळा तर अजिबात येत नाही तुम्ही विचाराल तर. प्लॅटफॉर्मला गेल्यानंतर माझी ट्रेनसुद्धा आलेली होती आणि आज मला जायचं आहे घ ग्रोसरी शॉपिंगला म्हणजेच डीमार्टला. पण आता मी तो विचार करते कसं काय मॅनेज करू, कारण की घरी गेल्यानंतर जर जेवण लेट केलं तर मग ग्रोसरी शॉपिंगसाठी डीमार्टला गेलं तर खूपच म्हणजे उशीर होईल घरी आल्यानंतर जेवायला. म्हणून मी विचार केला आता जेवणासाठी काय बनवायचं की झटकन होऊन जाईल. सकाळच्या जेवणाचे रात्रीला डोक्यामध्ये विचार असतात आणि रात्रीच्या जेवणाचं काही थोडी बनवायचं असेल तर स संध्याकाळीच विचार येतो दुपारी.
आज काय बनवावं लागेल. तर मग माझ्याकडे ना इडलीचं बॅटर तर होतंच फ्रीजमध्ये, भरपूर सारं बनवलेलं संडेचं, तर त्याचे मी डोसे काढले पटापट आणि एक बटाटा दोन उकडायला टाकले, त्याची बटाट्याची फटकन भाजी बनवली सुकी अशी सिंपल, आणि मसाला डोसा बनवला. म्हणजे भाजीचा प्रश्न सुटला, सकाळची तर कढी आहेचच ना. या मसाला डोसाला ना आणखीन फॅन्सी बनवलं असतं, पण काय माझ्याकडे वेळ खूप कमी होता, कारण की मला ना लगेच डीमार्टला जायचं होतं आणि हे जेवण वगैरे सगळं आवरून, भांडी वगैरे आवरून, कारण की आल्यानंतर ना खूप सारा आळस भरलेला असतो, कंटाळा आला असतो, त्यामुळे सगळं आवरायला मग वाजले असते बारा साडेबारा, विचार करू शकत नाही किती वाजले असते. तर याच्यामध्ये थोडंसं चीज टाकलं मी किसून आणि ते आहे क्रंची असा मसाला डोसा, खूपच छान झालेला होता. बाकीचे मी पेपर डोसे काढले माझ्यासाठी, कारण की मला पेपर डोसे जास्त आवडतात. बटाट्याची भाजी तर बनवलीच, पण सोबतच ना मी फटकन चटणीसुद्धा बनवून घेतली, कारण की तिला काही जास्त वेळ लागत नाही, ओल्या खोबऱ्याची. इथे मग संध्याकाळचं जेवण रेडी आहे, म्हणजेच ओल्या नारळाची चटणी आहे, गुलाबजाम जो काला जामून आहे तो बाहेरचा आहे, मसाला डोसा प्लस पस पेपर डोसा आहे, सकाळची ताकाची दह्याची कढी आहे आणि राईस आहे. सिंपल असं जेवण करून घेतलं. फ्रेश तर मी आल्यानंतरच होणार आहे, कारण की त्याशिवाय मला परतच घामाघूम होणारच आहे, त्याच्यामुळे तर पटापट आम्ही जेवून घेतलं आणि मग लगेचच डीमार्ट शॉपिंग. प्रश्न हा असेल की संध्याकाळचीच डीमार्ट शॉपिंग का, पण काय माहिती आहे की संडेला गेल्यानंतर फुल डे पूर्ण गर्दीच असते आणि गर्दीमध्ये कुठल्या वस्तू घ्यायच्या अर्ध्या राहून जातात आणि असेच आपण घेऊन येतो. माझ्याबरोबर तर असंच होतं. असं नाही की रात्रीचीच जाते, कधी कधी सकाळचीच जाते, पण सकाळची गेलं तर मी जात नाही, ह्यांनाच मी लिस्ट देते काय काय आणायचं आहे ते, आणि मला जायचं असेल तर रात्रीचंच मी एक फेरी मारते, कारण की शांतपणे एकदम जे पाहिजे त्या वस्तू आपण घेऊ शकतो विचार करून वगैरे, आणि वेळ बराच असतो, गर्दी जास्त नसते, ट्रॉली इकडे तिकडे हलू शकते. तर संडेला वगैरे गेलं ना तर ट्रॉली हलायलासुद्धा वेळ नसतो आणि मग नंतर त्या वस्तू वगैरे घ्या, एवढं थकायला होतं चालून चालून. त्याच्यानंतर मग त्या काउंटरला बिलिंगसाठी उभं राहा, त्याच्यात आणखीन पंधरा ते वीस काय अर्धा तासपेक्षा जास्तसुद्धा जातो. नाईंटी नाईन पर्सेंट तरी ही शॉपिंग आहे ना ती सकाळचीच होते, म्हणजे लिस्टवरतून होते, ह्यांच्याकडे लिस्ट देते मग हे वस्तू आणतात. पण काही वस्तू ज्या नको असतील ना, छोटं पॅकेट पाहिजे असेल तर अगदी मोठं पॅकेट येतं, कधी छो मोठं पाहिजे असेल तर छोटं येतं, असं थोडं मिस्टेक होते. मग एक दोन महिन्यानंतर तर माझी अशी विजिट होते, मा मी विजिटला गेल्यानंतर मग थोडं बिलसुद्धा जास्त होतं, नाहीतर ते बिल लिमिटमध्येच असतं हे गेल्यानंतर. तर आज माझी बारी आहे, म्हणजे मी आज शॉपिंगसाठी गेलेली आहे, कारण की मला काय काय वस्तू घेत घ्यायच्या त्याची लिस्टसुद्धा मी बनवलेली आहे. लिस्ट असेल तर खूप बरं पडतं ना, फटाफट फटाफट घेतलं आणि डोक्यामध्ये काय सगळ्याच गोष्टी राहत नाहीत ना आपल्या. तर मग झाली आमची शॉपिंग. तर माझा व्हिडिओ इथेच एंड होतो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच मोठ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शॉर्ट व्हिडिओमध्ये तर आपण भेटतोच आहोत.
तर मोठ्या व्हिडिओमध्ये पण लवकरच भेटू भेटूया. चला मग बाय सर्वांना, टेक केअर. डीमार्टच्या इथे एंट्री करताना जेव्हा मी शूट केलं तेव्हा भरपूर साऱ्या गाड्या होत्या, भरपूर गर्दी होती. आणि आता मी जेव्हा बाहेर पडेल, फक्त तुम्ही मी शूट केलेलं आहे थोडंफार की किती म्हणजे गर्दी कमी झालेली आहे, संपूर्ण निघून गेलेले आहेत आणि गाड्यांची गर्दीसुद्धा कमी आहेत. म्हणजे वाजलेले अकरा, अकराच्या आसपास झाले, अकरा सव्वा अकरा झालेले तेव्हा आम्ही बाहेर पडलो. छानपैकी शॉपिंग झाली आहे. अशी गर्दी नसेल तर कोणाला नाही आवडत ग विदाऊट गर्दीमध्ये शॉपिंग करायला. चला बाय.